श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे योगिनी ekadasi. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले आणि काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आषाढी एकादशीच्या अगोदर योगिनी ekadasi येते. योगिनी ekadasi सर्व पाप दूर करते आणि व्रत करणाऱ्या व्यक्तीला कौटुंबिक आनंद देते. या व्रतामुळे सर्व प्रकारचा उपद्रव नाहीसा होतो आणि आयुष्यात आनंद मिळतो. योगिनी ekadasi व्रत केल्यास समृद्धी प्राप्त होते. असे मानले जाते की हे व्रत केल्याने हजार ब्राह्मणांना अन्नदान केल्यासारखं पुण्य मिळते. हे व्रत केल्याने सर्व प्रकारचे यश मिळते. असे म्हणतात की या व्रताच्या परिणामामुळे एखाद्याकडून मिळालेल्या शापातून देखील मुक्तता मिळते. ही ekadasi सर्व रोग आणि आजारांचा नाश करते आणि असे म्हटले जाते की सुंदर स्वरूप, गुण आणि प्रसिद्धी देखील मिळवून देते. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले आणि काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. घरामध्ये आजारपण असतं. एक व्यक्ती झाला की दुसरा व्यक्ती आजारी पडत असतो. तर ही जी काही संकटे, दुःख आहे ते दूर होण्यासाठी आपल्याला या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे की ज्यामुळे आपला आजारपण दूर होईल. तसेच भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा देखील आपल्याला आशीर्वाद मिळेल. तर कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. आता आपण पहिल्यांदा नक्की या एकादशीचं महत्त्व काय आहे ते जाणून घेऊया. अलकापुरीचा राजा यक्षराज कुबेर याच्याकडे हेम नावाचा एक माळी काम करायचा. त्या माळीचे काम म्हणजे दररोज भगवान शिवाची पूजा करणे, भगवान शिवशंकरांना अभिषेक करणे, मानसरोवरहून फुले आणणे. एके दिवशी तो आपल्या पत्नीबरोबर फिरायला गेलेला असल्यामुळे त्याला फुलं घ्यायला उशीर झाला होता. तो उशिरा कुबेरांच्या सभेला पोहोचला. यामुळे रागावलेल्या कुबेराने त्याला कुष्ठरोगी होण्याचा शाप दिला. शापाच्या परिणामामुळे हेममाळी इकडे तिकडे भटकत राहिले आणि भटकत असताना मार्कंडेय ऋषींच्या आश्रमात पोहोचले. योगाच्या सामर्थ्याने ऋषींनी त्याचे दुःखाचे कारण जाणून घेतले व त्याला सांगितले की जर तुम्ही योगिनी एकादशीचे व्रत केले तर तुम्हाला शापातून मुक्तता मिळेल. माळीने योगिनी एकादशीचे व्रत विधिवत पाळले आणि व्रताच्या परिणामी हेममाळीचा कुष्ठरोग देखील संपला. त्यामुळे आपण देखील हे एकादशीचे व्रत जरूर पाळावे. आता या एकादशीच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. त्यापैकी तुम्हाला ज्या काही वस्तू मिळतील त्या वस्तू तुम्ही टाकू शकता. काही वस्तू घरातल्याच आहेत त्या सहज मिळून जातील.
पण त्यामध्ये एक वस्तू आहे ती म्हणजे आवळ्याचा रस. आता आवळ्याचा रस आपल्याला सहजासहजी मिळाला तर तुम्ही तो आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता, पण जर तो मिळाला नाही तर आपल्याला बाकीच्या वस्तू टाकायच्या आहे. तर आंघोळीचं पाणी तुम्ही थंड गरम घेऊ शकता. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण कच्चं दूध टाकायचं आहे. दूध टाकताना एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण तापवलेलं दूध चुकूनही घ्यायचं नाही. आपल्याला दूध हे कच्चंच टाकायचं आहे. अगदी दोन चमचे दूध टाकलं तरी पण चालेल. तसेच त्यामध्ये आपल्याला दोन थेंब गंगाजल देखील टाकायचं आहे. आता भरपूर ठिकाणी गंगाजल हे उपलब्ध असतं. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला गंगाजल सहज मिळून जाईल. आणि जर गंगाजल नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावे. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे मिळत असते. तसेच आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला देखील प्रिय आहे. भगवान विष्णूंना देखील हळद ही प्रिय आहे. तसेच माता लक्ष्मी हळदीकडे आकर्षित होत असते. त्यामुळे आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद तसेच थोडे गंगाजल, तुम्हाला जर आवळ्याचा रस मिळाला नाही तर आवळ्याची पाने देखील तुम्ही टाकू शकता. तसेच थोडेसे कच्चे दूध देखील आपण या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. आणि हे सर्व टाकून आपण आंघोळ करायचे आहे. अगदी घरातील सर्व व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या वस्तू टाका आणि मग त्याच पाण्याने आंघोळ करा. बघा, आपल्यावरती येणारी सर्व संकटे विघ्ने दूर होतील. जर एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील तुम्ही ही वस्तू टाकावी. आंघोळ करताना आपण प्रथम उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आहे आणि नंतर डाव्या खांद्यावरती पाणी घ्यावे आणि मग आंघोळ करावी. आंघोळ झाल्यावरती आपण या दिवशी पिवळ्याच रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र नसतील तर पिवळा रुमाल तुम्ही सोबत ठेवला तरी पण चालेल. आणि पिवळ्या रंगाचे कपडे नसतील तर दुसरे कोणतेही वस्त्र परिधान करा. फक्त आपण या दिवशी काळ्या रंगाचे किंवा गडद निळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाही, कारण की जेव्हा पण एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी देखील आपल्याला काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. तुम्ही अगदी उपवास करणार असाल किंवा उपवास करणार नसाल तरी पण आपल्याला काळ्या रंगाचे कपडे हे घालायचे नाही. मग तुम्ही इतर कोणत्याही रंगाचे कपडे हे परिधान करू शकता. तसेच या दिवशी आपण जेव्हा सकाळी झोपेतून उठू तेव्हा आपल्याला आपले दोन हात जोडायचे आहे आणि भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे आणि मगच आपण आंघोळीला जायचं आहे. तसेच या दिवशी आपल्याला तुळशी मातेची देखील पूजा करायची आहे. मग तुळशी मातेसमोर शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. तसेच आपण जेव्हा दिवा घरामध्ये प्रज्वलित करत असतो त्यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर हळद ही टाकायचीच आहे आणि ही हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. आणि आपला जर गुरुग्रह बळकट असेल तर आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. आपल्या आयुष्यातील सर्व दुःख अडचणी देखील संपतात. तसेच महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण एकादशीच्या दिवशी आंघोळ करत असतो तेव्हा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा आपल्याला कंटिन्यू करायचा आहे. आणि जर तुम्हाला आंघोळ करताना शक्य नसेल तर तुम्ही दिवसभरातून तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही या मंत्राचा जप जरूर करावा. यामुळे भगवान विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद हा मिळतो.